नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुरंदर गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे. purandar आणि वज्रगड जरी एकाच डोंगर सोंडेवर वसलेले असले तरी ते दोन स्वतंत्र किल्ले आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बिनी दरवाजा, पुरंदेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर, दिल्ली दरवाजा, खंदकडा, पद्मावती तळे, शेंद्र्या बुरुज, केदारेश्वर, पुरंदर माची, भैरवगड, वीर मुरारबाजी. बिनी दरवाजा. पुरंदर माचीवरील हा एकमेव दरवाजा. नारायणपूर गावातून किल्ल्यावर जाताना हा दरवाजा लागतो. दरवाजातून आत शिरल्यावर पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. समोरच पुरंदरचा खंदकडा आपले लक्ष वेधून घेतो. आत शिरल्यावर दोन रस्ते लागतात. एक सरळ पुढे जातो तर दुसरा डावीकडे मागच्या बाजूस वळतो. आपण सरळ रस्त्याने पुढे गेल्यावर उतारावर लष्कराच्या बराकी आणि काही बंगले दिसतात. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी एक मंदिर दिसते आणि त्याचे नाव पुरंदेश्वर. पुरंदरेश्वर मंदिर. हे मंदिर महादेवाचे आहे. मंदिरात इंद्राची सव्वा ते दीड फुटापर्यंतची मूर्ती आहे. हे साधारणपणे हेमाडपंथी धाटणीचे असावे. थोरल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला. रामेश्वर मंदिर. पुरंदरेश्वर मंदिराच्या मागील कोपऱ्यात पेशवे वंशाचे रामेश्वर मंदिर आहे. हे पेशव्यांचे खाजगी मंदिर होते. या मंदिरापासून थोडे वरती गेल्यावर पेशव्यांच्या दुमजली वाड्याचे अवशेष दिसतात. पेशवाईच्या आरंभी बाळाजी विश्वनाथने तो वाडा बांधला होता. या वाड्याच्या मागे विहीर आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर दोन वाटा लागतात. एक वाट बालेकिल्ल्याच्या दिशेने वर जाते तर दुसरी खाली भैरवखिंडीच्या दिशेने जाते. बालेकिल्ल्याच्या दिशेने वर गेल्यावर पंधरा मिनिटातच माणूस दिल्ली दरवाजापाशी येतो. दिल्ली दरवाजा हा उत्तराभिमुख दरवाजा आहे. दरवाजाच्या वळणावर श्री लक्ष्मी मातेचे देवालय आहे. आत गेल्यावर उजवीकडे आणि एक दरवाजा दिसतो आणि डावीकडे वाट बालेकिल्ल्याच्या दुसऱ्या टोकापर्यंत जाते. या वाटेने पुढे गेल्यावर काही पाण्याची टाकी लागतात. खंदकडा. दिल्ली दरवाजातून आत शिरल्यावर डावीकडे एक कडा थेट पूर्वेकडे गेलेला दिसतो. हाच तो खंदकडा. या कड्याच्या शेवटी एक बुरुज लागते. बुरुज पाहून आल्यावर परत दरवाजापाशी यावे. येथून एक वाट पुढे जाते. या वाटेतच आजूबाजूला पाण्याची काही टाकी लागतात. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे एक उंचवटा लागतो. त्याच्या मागे पडक्या जोत्यांचे अवशेष आहेत. येथेच अंबरखान्याचे अवशेष दिसतात. थोडे वर चढून पाहिल्यास वाड्याचे अवशेष दिसतात. वाटेवर पुढे गेल्यावर काही पाण्याचे हौद लागतात. या वाटेवरून पुढे जाताना एक वाट डावीकडे खाली गेली आहे. या वाटेने गेल्यावर केदार दरवाजा लागतो. पद्मावती तळे.
मुरारबाजींच्या पुतळ्यापासून पुढे गेल्यावर पद्मावती तळे लागते. शेंद्र्या बुरुज. पद्मावती तळ्याच्या मागे बालेकिल्ल्याच्या वायव्येस तटबंदीच्या बरोबरीने एक बुरुज बांधला आहे, त्याचे नाव शेंद्र्या बुरुज. केदारेश्वर. केदार दरवाजा पाहून मूळ वाटेने पंधरा मिनिटे चालून गेल्यावर काही पायऱ्या लागतात, त्या आपल्याला थेट केदारेश्वर मंदिरापर्यंत घेऊन जातात. पुरंदरच्या मूळ दैवत म्हणजे केदारेश्वर. पुरंदरचे मूळ दैवत म्हणजे केदारेश्वर. या केदारेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. महाशिवरात्रीला हजारो भाविक येथे दर्शनाला येतात. मंदिराच्या समोरच एक दगडी दीपमाळ आहे. सभोवती दगडी फरसबंदी आहे. केदारेश्वराचे मंदिर म्हणजे किल्ल्यावरील अत्युच्च भाग. येथून राजगड, तोरणा, सिंहगड, रायरेश्वर, रोहिडा, मल्हारगड, कऱ्हेपठार हा सर्व परिसर दिसतो. या केदार टेकडीच्या मागे एक बुरुज आहे, त्याला कोकण्या बुरुज असे नाव आहे. पुरंदर माची. आल्या वाटेने माघारी फिरून दिल्ली दरवाजातून जाणाऱ्या वाटेने थेट पुढे यावे म्हणजे आपण माचीवरील भैरव खिंडीत जाऊन पोहोचतो. वाटेत वाड्याचे अनेक अवशेष दिसतात. भैरवगड. याच खिंडीतून वज्रगडावर जाण्यासाठी वाट आहे. खिंडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. या खिंडीपर्यंत गाडी रस्ता आलेला असल्याने त्या रस्त्यावरून गेल्यावर वाटेतच उजवीकडे राजाळे तलाव लागतो. पुरंदर माचीवर याच तलावाचे पाणी वापरले जाते. वीर मुरारबाजी. बेनी दरवाजातून आत शिरल्यावर उजवीकडे गेल्यावर समोरच मुरारबाजींचा पुतळा दिसतो. इसवी सन एकोणीसशे सत्तरमध्ये हा पुतळा उभा केला आहे. धन्यवाद.